सोलापुरातील सुमारे एकशे पंचवीस वर्षांपासूनची शिक्षण क्षेत्रातील नामवंत सरस्वती मंदिर संस्थेतर्फे झालेल्या बेकायदेशीर आणि अनधिकृत बांधकामाबाबत तसेच दोन इमारती धोकादायक असल्याबाबत महानगरपालिकेकडे सन दोन हजार एकवीसपासून सतत सातत्याने तक्रार करत होतो. महानगरपालिकेतील बांधकाम विभागातील सर्वच अधिकारी टाळाटाळ करत महापालिकेच्या पॅनलवर कार्यरत असणाऱ्या नाथाच्या दबावामुळे तक्रारीची दखल घेतली जात नव्हती. एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता विभागीय कार्यालय एक दत्त चौक येथे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे हे विभागीय कार्यालय आढावा बैठक घेणार असून यावेळी अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, विभागीय अधिकारी, बांधकाम विभागातील अधिकारी उपस्थित राहणार असून नागरिकांनी आपले परिसरातील रस्ते, ड्रेनेज, बेकायदेशीर बांधकाम संदर्भात काही तक्रारी असल्यास सकाळी अकरा वाजता तक्रार घ्यावी असे आवाहन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केले. या संधीचा फायदा घेऊन सरस्वती मंदिर प्रशालेने पुरातन खाते यांची पूर्व परवानगी न घेता बेकायदेशीर बांधकाम केले याची रीतसर सर्व कागदपत्रांच्या सबळ पुराव्यासहित आयुक्तांसमोर सादर केले. शेवटी आयुक्त सचिन ओंबासे यांनी तक्रारीची दखल घेऊन जवळपास सहाशे विद्यार्थी धोकादायक आणि बेकायदेशीररित्या बांधलेल्या इमारतीत शिक्षण घेत आहेत. दोन हजार अकरा साली महानगरपालिकेने संस्थेच्या तीनही इमारती धोकादायक असल्याबाबत नोटीस बजावली होती. एकाच इमारतीच्या दुरुस्तीचे काम केले, तेही विना परवानगी केले म्हणून पुरातत्व विभागाने बेकायदेशीर आणि अनधिकृत ठरवले. शेवटी महानगरपालिकेच्या नगररचना विभागाने नऊ जून रोजी संस्थेला नोटीस बजावण्यात आली असून यासंबंधी सर्व खुलासा मागवलेला आहे. तसेच पंधरा दिवसात सर्व इमारतीचे परवानाधारक स्ट्रक्चरल इंजिनियरकडून ऑडिट करून घ्यावे, मार्गदर्शन घेऊन दुरुस्ती करणे आणि स्टॅबिलिटी सर्टिफिकेट सादर करण्यास सांगितले आहे. परंतु संस्थाचालक यास दाद देत नव्हते. परंतु नवीन आयुक्तांनी याची दखल घेत नगररचना विभागाने नोटीस बजावली. महानगरपालिकेच्या पॅनलवर नाथाजी असलेले वकील, खाजगी प्रॅक्टिस करणारे वकील, काही नामवंत बांधकाम व्यावसायिक, समाजातील टोळाच्या बोळातील नामवंत समाजकर्ते सर्वच प्रतिष्ठित संचालक मंडळावर काम करत असताना गेल्या चार वर्षांपासून संस्थेच्या इमारती धोकादायक अवस्थेत असून विद्यार्थ्यांना मृत्यूच्या छायेत ठेवण्याचा आसुरी आनंद मनापासून घेत एक सामाजिक विकृती तर नाही ना? तसेच नवीन संचालकात राजकीय मंडळींनी चंचू प्रवेश करून काय साध्य होणार हे आगामी काळातच ठरेल. किंबहुना जुन्या संचालकांनी त्यांना अंधारात ठेवलं की काय हेही काळच ठरवेल. पण सध्या तरी महानगरपालिका शिक्षण मंडळ, जिल्हा परिषद शिक्षण विभागात या कृष्णकृत्याची चर्चा असून पालकवर्ग चिंतेत असून या संदर्भात शिक्षण विभाग, महानगरपालिका शिक्षण मंडळ व आयुक्त सचिन ओंबासे काय निर्णय देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.